शेतकरी बांधवांनो, आता बऱ्याच ठिकाणी ऊसाची तोडणी झालेली आहे आणि ऊसाची तोडणी झाल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये जे काही राहिलेलं पाचट आहे तर काही ठिकाणी शेतकरी पाचट जाळतात. तर इथे एक प्रगतिशील शेतकरी महोदय आहेत, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं पाचटाचं व्यवस्थापन जे आहे ते करायले, तर ते कशा पद्धतीनं नियोजन करायलेत त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
गणेश पांडुरंग चितळे.
चितळे साहेब, तुमचं गाव?
बरोबर.
तडबोरगाव. तर आता नॅचरल शुगरला ऊस गेल्याच्या नंतर तुम्ही हे जे काही तुमचं पाचट आहे, लेबरनं गेला ना ऊस, तर पाचट जे काही ह्या सरीमध्ये हे सगळं होतं, तर ते आता तुम्ही ह्या ट्रॅक्टरच्या साह्यानं पाचट कुट्टी करायला, तर हे कशा पद्धतीने नियोजन केलं तुम्ही पा तोडणी झाल्याच्या नंतर?
लेबर हं. हं. काय ठिबकच्या नळ्यामध्ये होत्या, मध्ये घेतल्यामुळे वर आलं.
बर, म्हणजे ठिबकच्या नळ्या ज्या आहेत ते ह्या सरीमध्ये होत्या, त्या उचलून अशा बाजूला केल्या.
तरीमध्ये बाजूला केला की वरी आली मुंडावर टाकून.
बर, आता ट्रॅक्टर चालक महोदय आहे तिथं, तुमचं काय नाव साहेब?
अमोल सूर्यकांत तेलगट्टे.
येलगट्टे साहेब. आता हे जर पाचट असंच मध्ये जर असतं दबलेलं तर तुमचं ट्रॅक्टर चालवायला काय अडचण येते का?
हं. अं, दहा टक्के पाचट राहते एखाद्या वेळेस.
खालीच राहते का?
हां, खालीच राहते. ट्रॅक्टरनं जर समजा ट्रॅक्टर ऊसाचं भरतीचं गेलं त्यावेळेस ती दबून पाचट राहते, ती ही ह्याच्यामुळे राहत नाही भोवतावर घेतल्यामुळे.
हा हा, दबून बसतोय. हा, मग आता ह्यांनी जी काही ठिबक मुळे जी काही असं बाजूला काढलं तर इकडं काय झालं, हे भोदावर आलं आणि त्याच्यामुळं नावची नाव पाचट सगळं आता कुट्टी करायला जमायलं.
हं. व्यवस्थित झालं. हो, बोधावर आलं. हं, कुठे हो, कुठे होऊन जाते.
तर आता मला सांगा, हे पाचट ठेव ठेवायचं म्हणजे काय कारण काय आहे तुमचं?
पाचट एक तर रानात खात नाही, पाच रानात खात होते, रान मऊ राहते एकतर आणि थोडं हां मऊ राहते आणि रानाला असं पाणी असं लय कमी थोडं पडलं तरी सापडते.
जुने अनुभव तुमचे काय पाचट ठेवल्यामुळं? हा, राहतंय का मऊ? बर, ऊस पुरता तग धरून राहते आहे की नाही?
हां हो हो हो.
हा तुमचा अनुभव आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाचट अजिबात जाळू नका. पाचट जाळल्यामुळं काय होतंय, आपल्या जमिनीमध्ये तयार झालेली काही उपयुक्त जीवाणू जे आहेत ना, तर ते सगळे हाय टेम्परेचर म्हणजे त्या आगीमुळे सगळे नष्ट होऊन जातात. आणि दुसरा विषय, पाचट जर इथं ठेवलं असत तर ह्याच्यामुळे ह्या शेतामध्ये तण वाढत नाही. दुसरा विषय, जीवाणूंना हे खाद्य भेटल्यामुळं हे जीवाणू त्याला खाऊन त्याचं खत उत्कृष्ट इथं आपल्या जमिनीला भेटतंय. त्याच्यापासून जे आहे ते आपल्याला इथं जे आहे ते सेंद्रिय कर्ब वाढीला मदत होते. फक्त ह्याच्यात एक लक्षात घ्यायचंय, आता ह्या शेतकरी महोदयांचा ऊस तोडताना लेबरनं उत्कृष्ट पद्धतीने तोडलाय, एकदम खालून खच्ची करून तोडलाय, त्याच्यामुळे बुडके जे आहे ते वर राहिले नाहीत. पुण्याचे जर बुडके वर राहिले असले तर ते आधी खच्ची करून घ्या हे पाचट तुम्ही कुट्टी केल्याच्या नंतर. आणि हे सगळं पाचट जे आहे ते तुम्ही बाजूला, आता हे जे भुंडावरचं पाचट काय करणार आहे तुम्ही?
त्या सारून घेणार मध्ये.
महिलांच्या साह्यानं सारून घेणार आहे. तर हे पाचट सगळं भुंडावरचं खाली ह्या सरीमध्ये काढून घ्या आणि नंतर हे जे बुडके आहेत राहिले असले तर ते खच्ची करून घ्या चांगले. आणि त्याच्यानंतर स्प्रिंकलरच्या साह्यानं आपल्याला पाणी द्यायचंय. पाणी देण्याच्या आधी नॅचरल शुगरच्या माध्यमातून उत्पादित एन ओ एफ खत जे आहे ते आपण एकरी चार पोते आणि त्याच्यामध्ये किमान ऐंशी किलो जे आहे ते आपल्याला युरियाचे आपल्याला जे आहे ते पोतं घ्यायचं आहे, ऐंशी किलो युरिया घ्यायचा आहे आणि किमान एक पोतं सिंगल सुपर फॉस्फेट किंवा दोन पोते जरी घेतलं जा- तरी चालतंय. हे कशासाठी तर कर्ब नत नत्र गुणोत्तर स्थिरीकरण करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. आणि N O F natural organic fertiliser कशासाठी घ्यायचं आहे? कुजवायची क्षमता जी आहे ती वाढवण्याच्या अनुषंगाने आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं खत फेकून देऊन ह्या पाचटावर नंतर स्प्रिंकलरच्या साह्यानं जर पाणी आपण दिलं तर निश्चित इथं ह्या पाचटाचं उत्कृष्ट खत तयार होणार आहे आणि उसाला सुद्धा ते खत जे आहे ते भेटण्यास मदत होणार आहे. आता कुणाला जर पाचट कुट्टी करायची असेल आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना, साहेब तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो दोन एकवीस झिरो दोन.
जर तुम्हाला जर संपर्क साधला तर तुम्ही जे काय तुमच्या ठरलेल्या दरानुसार जे आहे ते पाचट कुट्टी करून देतात.
हो. हो.
तर शेतकरी बांधवांनो, या पद्धतीनं सर्वांनी ह्या शेतकऱ्यामध्ये जशा पद्धतीनं पाचट कुट्टीचा उपक्रम केलेला आहे त्यांनी सर्वांनी जे आहे ते आपल्या ऊसाचं पाचट जे आहे ते व्यवस्थापन अशा पद्धतीनं करावं आणि आपल्या जमिनीची सुपीकता वाढवावी आणि आपल्या पुढचा जो काही येणारा खोडवा आहे त्याला सुद्धा अत्यंत कमी पाण्यामध्ये कसं जोपासता येईल या पद्धतीने या शेतकऱ्यांनी केल्याप्रमाणे नियोजन करावं.